नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता तर मी पहिले जाणार, ती जिद्दीने सेजलसोबत क्वार्टरला ऑफिसच्या बसने निघून आली. तो तिची वाट पाहत असेल म्हणून सेजलने त्याला मेसेज करून सांगितलं. त्याने सेजलचा मेसेज पाहिला. This girl is checking my patience. त्याने रागात स्टेअरिंगवर हात मारला आणि गाडी स्टार्ट केली. जेसिका ऑस्ट्रेलियाला पोहोचल्यानंतर तिने वरुणला कॉल करून कळवलं. ती सुनीतला भेटून सरप्राईज देणार होती. त्यांचं प्लॅन करत होती. देवने रागात गाडी काढली. तो बसच्या मागे होता. बस क्वार्टरला थांबली. त्याने सगळ्यांना आत जाऊ दिलं. तोपर्यंत बस निघून गेली. तो दहा मिनिटांनी आत गेला. ती बेडवर आडवी पडली होती. सेजलला देव तिथे दिसला. ती त्याला पाहून रूमच्या बाहेर आली. त्याने आतून दार लावून घेतलं आणि एका हाताने तिला सरळ केलं. त्याला समोर पाहून ती एकदम घाबरली. तर तर तुम्ही इथे? त्याला तिथे पाहून मैथिली शॉक झाली. तू माझे पेशन्स का चेक करत आहेस? देव मैथिलीला म्हणाला. तो थंड आवाजात बोलला. त्याला समोर पाहून ती शॉक झाली होती, पण त्याचं टायर्ड लुक जबरदस्त हँडसम दिसत होतं. ती त्याला पाहण्यात गुंतली. तो काय बोलतोय याकडे तिचं लक्षच नव्हतं. खूप हँडसम दिसत होता तो. आज नेहमीसारखं ब्लेझर नव्हतं. शर्टच्या बाया फोल्ड केल्या होत्या. केस मेसी होऊन कपाळावर आले होते. मी काहीतरी विचारत आहो, देव म्हणाला. तरीही ती काहीच बोलली नाही. त्याला एकटक पाहत होती. She checking his patience. ती त्याचा पेशन्स चेक करत होती. नाईलाजाने त्याने तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं. एका हाताने लेच ओपन केलं नि बाहेर घेऊन आला. तेव्हा तिला आठवलं ती रुसलेली होती ते. ते आठवून ती झटपटत होती. ही चिटिंग आहे. मी नाराज आहे तुमच्यावर. तुम्ही मनवायचं सोडून चिटिंग केली. मला सोडा आता, मैथिली देवला म्हणाली. तो काहीच बोलला नाही. तिने मागे मान करून पाहिलं. सेजल तिला हसून बाय करत होती. सेजलची सेजलची बच्ची, मी तुला बघून घेईल, मैथिली चिडत म्हणाली. तिने मोठ्याने सेजलला म्हटलं. हां बघ, सेजलने हसून डोळा मारला. त्याने तिला कारमध्ये बसवलं. तिच्या बाजूचं डोअर लॉक करून तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. मग मला नाही यायचंय तुमच्यासोबत, मैथिली म्हणाली. तो काहीच बोलला नाही. त्याने गाडी स्टार्ट केली. ते त्याच्या विलाला पोहोचले. तो तिला आत बेडरूममध्ये घेऊन आला. मग मला प परत जायचंय, मैथिली म्हणाली. तो काहीच बोलला नाही. मग मी बोलतोय तुम्हाला.
मला का घेऊन आलात? त्या जेसिकाला घेऊन यायचं ना? ती चिडून बोलली. जेसिकाचं नाव ऐकून त्याच्या जीवावर आलं. तो स्वतःचा राग कंट्रोल करत होता. शांत हो जाओ. कितना गुस्सा करोगी? You must be tired. त्याने तिला जवळ घेतलं. मिठीत घेऊन कुरवाडत तिला शांत करत होता. मला बोलू नका तुम्ही. मला तुमच्याशी नाही बोलायचं. ती दूर होऊन त्याच्या छातीवर तिच्या छोट्या छोट्या हाताने बुक्क्या मारत होती. डोळ्यात पाणी आलं होतं. त्याने ते पुसलं. ऐसे रूठो मत, देव म्हणाला. मग मी काय करू? तुम्हाला माहितीये मला किती खराब वाटलं तिने तुम्हाला किस केल्यावर. तुम्ही पण तिला ते करू दिलं. मला असं कोणी किस केलं तर? मैथिली म्हणाली. ती पुढे काही बोलणार त्याआधीच त्याने तिचे दोन्ही हात एका हातात पकडले. दुसऱ्या हाताने रागात तिचा चेहरा वर केला. मैथिली, बिहेव. असं बोलण्याची हिंमत करू नको. तो परत रागात ओरडला. रागाने त्याचे डोळे लाल दिसत होते. ती त्याला पाहून घाबरली. भीतीने थरथरत होती. त्याला राग सहजासहजी यायचा नाही. आला तर कंट्रोल व्हायचा नाही. तो स्वतःला शांत करायचा प्रयत्न करत होता. त्याने तिला उचलून बेडवर बसवलं. तिचे थरथरणारे हात हातात घेतले. ती घाबरून काहीच बोलली नाही. त्याने त्याचा आवाज सॉफ्ट केला. क्वार्टर क्यों गई थी? मैं वेट कर रहा था ना. मी तुला मेसेज केला, मग तू माझ्याकडे दुर्लक्ष का केलं? देवने आरामाने तिला विचारलं. त्याने शांत आवाजात विचारलं. मग मला बोलायचं नव्हतं, तिने थरथरत उत्तर दिलं. वाय? का बरं बोलायचं नव्हतं? त्याने एक हात पाठीमागे नेत तिला एका बाजूने जवळ घेतलं. तुम्ही माझ्यावर ओरडलात, मैथिली म्हणाली. काल त्यासाठी मी सॉरी पण म्हटलं होतं, देव म्हणाला. तरी पण मला नाही बोलायचं, मैथिली म्हणाली. पण का? त्याने तिच्या गालावर हात ठेवून प्रेमाने विचारलं. त्यांचा शांत आवाजात संवाद सुरू होता. तर तर तुम्हाला मी आवडत नाही. तुम्हाला ती जेसिका आवडते. तिने त्याचा हात खाली केला. ऐसा नहीं है. माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे, देव म्हणाला. मग तुम्ही माझ्यावर का ओरडलात? तुम्ही माझ्यावर तीन वेळा ओरडलात. मला खूप वाईट वाटलं. ती रडक्या आवाजात बोलत होती. त्याने तिचे डोळे पुसले. तिला घट्ट मिठी मारली. तिने तुम्हाला किस केलं तरीही तुम्ही तिला करू दिलं. तिला तुम्ही नाही ओरडलात. फक्त माझ्यावरच ओरडलात. ती रडत हुंदके देत त्याला कालचं आठवून सगळं सांगत होती. तिचं बोललेलं नीट समजत नव्हतं त्याला. लहान मुलांसारखं ती रडत होती. त्याला त्याच्यामुळे तिने त्रास करून घेतला याचं वाईट वाटलं. बस बाबा, स्टॉप क्राईंग नाव. कितना रोती हो? I am so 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 sorry for yesterday. त्याने तिला बाजूला केलं. तिचे डोळे पुसले. तुम्ही नेहमी सॉरी म्हणता आणि परत मला ओरडता. मैथिली देववर चिडली. सच में मुझे नहीं अच्छा लगता ये सब. मुझे सिर्फ तुम्हें चाहने का मन करता है.
मला असं करायचं नव्हतं. उसे लग जाती इसलिए मैंने डांटा तुम्हें. और उसने डायरेक्ट किस किया. मला त्याबद्दल माहिती नव्हतं. मी तिला धक्का दिला होता. तू पाहिलं ना? देव मैथिलीला समजावत होता. ती कालचं आठवत होती. त्याने तिला किस केल्यानंतर लगेच बाजूला केलं होतं हे तिला आठवलं. ह हो, तुम्ही तुम्ही तिला लगेच धक्का दिला होता आणि माझ्याकडे पाहिलं होतं. ती आठवत बोलली. I also felt bad. मुझे भी बुरा लग रहा है. मुझे नहीं अच्छा लगा उसका किस करना. देव म्हणाला. तुम्हाला खरंच नाही आवडलं? मैथिलीने विचारलं. मी तुझ्याकडून या सर्व गोष्टींची अपेक्षा करतो. मैं यह सब किसी और से सोच भी नहीं सकता. तुला माझ्याशी काहीही करण्याचा अधिकार आहे. बाकी कुणाला काहीच करण्याचा अधिकार नाही. मुझपे सिर्फ तुम्हारा हक है और वो हक मैं किसी और को नहीं दे सकता. मी तुझ्यासोबत लॉयल होतो, आहे आणि नेहमी राहणार. देव मैथिलीला समजावत होता. तिने प्रेमाने त्याच्याकडे बघितलं. मैं उसे बोलने ही वाला था. सोचा तुम नाराज हो तो पहले तुम्हें मनाऊं, बाद में जेसी को देखूंगा. पर तुम्हें बात भी नहीं करनी थी. तुम उसके पास गई, फिर उसने तुम्हें चिढ़ाया और तुमने उसे जोर से धक्का दिया. ऐसे किसी को हर्ट करना it's wrong ना, इसलिए I shouted at you and I am sorry for that. इसलिए मैं तुम पे गुस्सा हो गया और चिल्लाया. इसलिए सॉरी. देव म्हणाला. तो खरं बोलत होता. तिने त्याच्याकडे पाहिलं. ती त्याच्या मिठीत शिरली. तरीही तुला वाटत असेल तर तू मला पनिश कर. देव म्हणाला. खरंच? तिने दूर होत विचारलं. येस. त्याने तिचं नाक ओढत म्हटलं. मग मी तुमचं नाव मॉमला सांगणार बस इतना ही. त्याने गालात हसत म्हटलं. डॅडीला पण सांगणार. ती डोळे पुसत म्हणाली. ये कम है. मैंने तीन टाइम डांटा है ना तुम्हें. देव म्हणाला. न नाही, आज पण ओरडलात. It's total four times now. ती चार बोटं दाखवत म्हणाली. हम्म, दादी और नानी को भी मेरा नाम बताना, ठीक है? देव म्हणाला. हो, मी सगळ्यांना सांगेल. तिने तिचे दोन्ही डोळे उलट्या हाताने पुसत हसत म्हटलं. तो गालात हसला. तिच्या इनोसेन्सवर तर त्याचं प्रेम होतं. तिला हसताना पाहून तो पण सुखावला. धीरे से, मला पुसू दे. तो तिचे डोळे पुसत होता. रडून रडून डोळे सुजले होते. क्या हालत बना के रखी है? आगे से कुछ भी मिसअंडरस्टैंडिंग हो, मुझे आके बोलो. I will clear together. खुद को हर्ट करना it's not right and I am all yours. Please don't overthink. मी फक्त तुझा आहे याच्याबद्दल जास्त विचार करू नको की कोई मुझे तुमसे दूर करेगा. तिने होमध्ये मान हलवली. तुम सिर्फ मेरी हो, तुम्हें मुझसे कोई अलग नहीं कर सकता. तुम खुद भी नहीं. देव म्हणाला. तिने हसून त्याच्याकडे बघितलं आणि त्याला घट्ट मिठी मारली. माझी माफी स्वीकारली.
है ना? देव म्हणाला. ना नाही, ती दूर होऊन म्हणाली. अब क्या हुआ? देव, तुम्ही जेसिकाला व्हिडिओ कॉल करा, मैथिली म्हणाली. एकतर मॅडम जेसिकामुळे रागावल्या होत्या आणि आज तिला व्हिडिओ कॉल कर म्हणत होत्या. तिचं गणित त्याला समजत नव्हतं. व्हाय? त्याने विचारलं. तिला ओरडा, मैथिली म्हणाली. Why so? का म्हणून ओरडू? देव म्हणाला. तुम्हाला किस केलं म्हणून, मैथिली म्हणाली. छड्डो, जाने दो अब. देव म्हणाला. ऐसे कैसे जाने दूं? मैथिली म्हणते. तुम्ही तिला कॉल करून ओरडणार आहात, किस का केलं याचा जाब विचारणार आहात आणि मी लिटल वन्स नाहीये हे पण तिला सांगा. जर तुम्ही नाही केलं तर मी तुम्हाला बोलणार नाही, मैथिली त्याला चिडून म्हटली. You blackmailing me? देव विचारतो. त्याने डोळे बारीक करत विचारलं. अहो प्लीज ना मम्मी, मी पहिल्यांदा ब्लॅकमेल करत आहे. एकदम मस्त वाटत आहे. प्लीज करा ना. तुम्हाला मी आवडते ना? माझ्यासाठी प्लीज, ती रिक्वेस्ट करत होती. हां फाईन, पर इसका मतलब ये नहीं की तुम हमेशा ऐसे करो, देव म्हणाला.
मग मी नाही करणार, प्रॉमिस. पण कधी कधी एखाद्या वेळी सांगता येत नाही हं, ती अडखळत म्हणाली. तिच्या ऑनेस्टीवर प्रेम येत होतं त्याला. त्याने जेसिकाला व्हिडिओ कॉल केला. अचानक देवचा व्हिडिओ कॉल पाहून जेसिकाला आश्चर्य वाटलं. तिने कॉल आन्सर केला. तू केव्हा पोहोचलीस? देव आधी जेसिकाला विचारतो. आज सकाळी, जेसी म्हणाली. मैथिलीने पेन पेपर घेऊन लिहून त्याला दिलं. त्याने बघितलं. तिची हालचाल विचारू नका, ओरडा तिला, असं पेपरवर लिहिलं होतं. क्या हुआ देव? जेसिका विचारते. ओरडा, मैथिली म्हणाली. त्याला धक्का मारत फुसफुसत म्हणाली. Yesterday why you kissed me? देव विचारतो. काल तू मला किस का केलं? सॉरी, वो फ्लो में हुआ, जेसिका म्हणाली. इथून पुढे असं करू नकोस. मुझे ये सब पसंद नहीं है. त्यासाठी सॉरी. जेसिका त्याला सॉरी म्हणते. इथून पुढे असं नाही होणार, जेसिका मोठ्यानं म्हणाली. तिने परत लिहून दाखवलं. तो बाजूला पाहत होता. तुम्हारे साइड में कोई है क्या? जेसिका देवला विचारते. जेसिका मैथिलीला ते ऐकू गेलं. तिने त्याच्या फोनमध्ये डोकावून पाहिलं. हे लिटल वन, जेसिका म्हणाली. अहो बघा ना ती, तिने चिडून त्याला म्हटलं. प्रत्येक वेळी तू तिला का चिडवतेस? तिचं नाव चांगलं आहे, तिला मैथिली म्हण ना, देव जेसिकाला म्हणाला. ना, मैंने तो लिटल वन ही बोलना है. मुझसे बहुत छोटी है वो. I would suggest तुम भी लिटल वन ही बोलो, जेसिका म्हणाली. तुम्ही पण मला लिटल वन म्हणणार? मैथिलीने त्याला बारीक तोंड करून विचारलं. ना ना, वो ऐसे ही तुम्हें चिढ़ा रही है, उस पे ध्यान मत दो, तो तिच्या कानात म्हणाला. हम्म, मैथिली म्हणाली. My mom is calling me, I will call you tomorrow, little one. Jessica म्हणाली. माझी आई मला आवाज देत आहे, मी तुला उद्या आपण बोलू. मुझे तुम्हें कुछ बताना है, बट कल. For now bye bye, Jessica म्हणाली.
तिने फोन ठेवून दिला अन त्याच्याकडे गाल फुगवून पाहिलं. अब क्या हुआ? त्याने नकळून विचारलं. तुम्ही ओरडलात नाही तिच्यावर. मैथिली म्हणाली. त्याने तिला धक्का दिला आणि बेडवर आडवं केलं अन तो तिच्यावर तिचा गाल अलगद दातात पकडला. आला, अहो काय करताय? माझा गाल. मैथिली म्हणाली. आधीच तुझे गाल लहान बेबीसारखे गुबगुबीत आहे और तुम मुंह फुलाके बैठी हो. So I could not control. Me control नाही करू शकलो. वैसे भी मुझे वो बहुत पसंद है, माय चुबी बेबी. त्याने दुसरा गाल ओढत म्हटलं. ती लाजत होती. तिने समोर पाहिलं. त्याचा चेहरा समोर होता. तिने पण त्याच्या नाकाला दातात पकडलं. फरक एवढाच होता, त्याने सहज पकडलं, तिने जोरात पकडलं. त्याचे आधीच दोन्ही बाजूला हात होते. तरीही त्याचा तोल गेला. तो तिच्यावर पडला. त्याच्या भाराने तिचा समोरचा भाग प्रेस झाला. ती बाजूला होण्यासाठी चुळबुळ करत होती. मैथिली, डोंट. देव म्हणाला. म मी काहीच नाही केलं. मैथिली म्हणाली. Don't move please. देव म्हणाला. तिचे हात त्याच्या गळ्याभोवती घट्ट गुंफले होते. तो बाजूला व्हायचा प्रयत्न करत होता. परत तो तिच्या अंगावर पडला. त्याला वेगळंच फील होत होतं. त्याने मोठ्याने श्वास घेतला आणि तिला त्याच्यावर घेतलं. तो काही बोलत नव्हता म्हणून तिने काळजीने विचारलं, तुम्हाला काय झालं? तिला काय सांगावं त्याला कळत नव्हतं. तुम मेरे क्लोज थी, I felt something different. देव म्हणाला. मी तर नेहमीच क्लोज असते. मैथिली म्हणाली. तिचं डोकं लावत म्हणाली. हम्म, बात तो सही कर रही है. देव म्हणाला. मग मी काही चुकीचं बोलतच नाही. ती तिच्या टीशर्टला नसलेली कॉलर वर ओढून म्हणाली. वैसे मैंने तुम्हें कुछ पूछा था क्वार्टर में, तुमने आन्सर क्यों नहीं किया? देव विषय बदलवत म्हणाला. त ते तुम्ही हँडसम दिसत होता. माझं लक्ष नव्हतं. मला माहितीच नाही तुम्ही काय विचारलं ते. मैथिली म्हणाली. हम्म, पर बहुत सताया है तुमने कल से. अब पनिशमेंट तो तुम्हें भी बनती है. देव म्हणाला. प प पनिशमेंट? तिने घाबरून विचारलं. पनिशमेंटचं नाव ऐकून ती हळूहळू त्याच्यावरून बाजूला होत होती. मी मी येस, पनिशमेंट. त्याने मागून हाताची घडी घालून तिला वर ओढलं. क कसली पनिशमेंट? तिने अडखळत विचारलं. ऐसी पनिशमेंट. त्याने तिच्या ओठांवर ओठ ठेवले. ती झटपटत होती. तो खूप कंट्रोल करून बाजूला झाला. What happened? त्याने दूर होत विचारलं. तू तुमची बियर्ड टोचतेय. मैथिली म्हणाली. ओह, मी शेव करू का? देव म्हणाला. नो नो, मला खूप आवडते ती. ती त्याच्या बियर्डवरून हात फिरवत म्हणाली. मी क्लीन शेव करू शकतो पण किसबाबत कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. देव म्हणाला.
ती गोड लाजली. And he lost his control again. त्याचं कंट्रोल तो पुन्हा लूज केला. I want a deep kiss. I am going to kiss now. मला डीप किस करायचं आहे आणि ते मी आता करणार, असं म्हणत त्याने पटकन तिचे ओठ त्याच्या ओठात घेतले. तो थोडासा डीप किस करत होता. तिचा श्वास चढला. लगेच दोन मिनिटांनी तिने त्याच्या छातीवर हात ठेवून पुश केलं. तिला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत होता म्हणून तो तिच्या बाजूला झाला. ती जोरजोरात श्वास घेत होती. त्याने पाठीवर रब करत तिला उठवून बसवलं आणि डिनर करून हे दोघे वर आले. ती तिच्या मम्मी पप्पासोबत बोलत होती. त्याला काम होतं म्हणून तो स्टडी रूममध्ये निघून गेला. तिचं थोडं पोट दुखत होतं. तिला शंका आली. तिच्याकडे पॅड नव्हते. तिने वेळ बघितली. रात्रीचे साडे दहा झाले होते. तिने सेजलला कॉल केला. गेला का राग रुसूबाईचा? सेजल म्हणाली. हो गेला, मैथिली म्हणाली. सेजू, माझं पोट दुखतंय, मे बी पिरियड्स, आणि माझ्याकडे पॅड नाही, मी काय करू? मैथिली म्हणाली. देवा, आता कसं करणार तू? सेजल तिला म्हणते. बघ ना, दोन महिन्यापेक्षा जास्त झाले आले नाही, आता अधेमध्येच आलेत पॅड नसताना. मैथिली, तू डॉक्टरला दाखवून का नाही देत? हे चांगलं नाही. सेजल म्हणाली. ह्याला पण डॉक्टर? मैथिली म्हणाली. हो सेजल, घरी गेल्यावर बघेल. मैथिली म्हणाली. हं, एवढ्या रात्री तू कसं आणणार? मेडिकल ओपन असायला पण पाहिजे. तिथे कोणी लेडीज स्टाफ न असेल ना? सेजल तिला सांगते. लेडीज स्टाफ नाही इथे जास्त, आणि रात्री इथे कोणी नाही राहत, सगळे त्यांच्या क्वार्टरला गेले असतील. मग मी काय करू? मैथिली सेजलला नाराज होऊन म्हणाली. ऑप्शन नाही, त्यांच्यासोबत मेडिकलमध्ये जा, नाहीतर त्यांना सांग. सेजलने दोन पर्याय सुचवले. न नाही मम्मी, मी कसं सांगू? मैथिली म्हणाली. तू कर, मी कसं मी कसं. सेजल म्हणाली. मला वरून कॉल करतोय, मी जाते, बाय. तिने फोन ठेवला. हळूच स्टडी रूमचं दार उघडून आत वाकून पाहिलं. तो काम करत होता. तिने हळूच मांजरीसारखं मान काढली. द देव? त्याला अडखळत हाक मारली. त्याने आवाजाच्या दिशेने पाहिलं. इकडे ये, देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. कुछ काम है? त्याने विचारलं. तिने परत नाहीमध्ये मान हलवली आणि दार लोटून दिलं. त्याला वेगळं वाटलं. त्याचं थोडं काम राहिलं होतं म्हणून त्याने ते पूर्ण करायला घेतलं. मैथिली, तिचं पोट दुख थोडं जास्तच दुखत होतं. तिने परत हळू दार उघडलं. त्याच्याकडे पाहत होती. काय करावं ते सुचेना. त्याला त्याच्यावर नजर जाणवली. त्याने मागे वळून पाहिलं. मैथिली होती.
त्याला पाहून तिने पटकन दार लोटलं आणि रूममध्ये आली. तो उठून बाहेर आला. मॅडम पोटावर हात ठेवून रूममध्ये फेऱ्या मारत होत्या. तू बरी आहेस? त्याने काळजीने विचारलं. तिने होमध्ये मान हलवली. परत पोता पोटावर हात ठेवून फेऱ्या मारायला लागली. मैथिली थांब. त्याने तिचा मागून हात पकडला. तिने त्याच्याकडे पाहिलं. तुझं पोट ठीक आहे का? त्याने काळजीने विचारलं. तिने खाली मान घातली. पोट दुखतंय का? देव म्हणाला. मग मला मेडिकल. तिने दोन शब्द म्हटले. पिरियड्स? त्याने अंदाजा लावला. तिने खाली मान घातली. काय बोलावं ते सुचत नव्हतं. तुला पेनसाठी औषध पाहिजे का? देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. त्याने त्याच्या सर्वंटला कॉल करून पॅड आणण्यास सांगितले. जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटे लागतील. काळजी करू नकोस, बसून घे. देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. It's all right, बैठो. देव म्हणाला. त्याने तिला चेअर दिली. काही वेळाने त्याच्या सर्वंटने त्याला पेपर बॅग आणून दिली. त्याने ती मैथिलीला दिली. ती वॉशरूममध्ये गेली. त्याने तिच्यासाठी हॉट वॉटर बॅग आणि जिंजर वॉटर मागवून घेतलं. हे घे, तुला चांगलं वाटेल. देव म्हणाला. नको ते. मैथिली म्हणाली. थोडासा लो बच्चा. तो इन्सिस्ट करत होता. तिने बळच थोडंसं घेतलं. तिला लेटवून.